वारसा हक्काने सातबाऱ्यावर नोंदीसाठी दहा हजाराची लाच घेताना पंचायत समिती सदस्य आणि तलाठ्याला लाचलुचपत विभागाच्या पथकाने तहसील कार्यालयामध्ये रंगेहात पकडले. अठ्ठावीस वर्ष तक्रारदार यांचे वडील आणि चुलत भाऊ यांची सातबाऱ्यावर वारसा हक्काने नोंद घेऊन सातबारा देण्यासाठी आरोपी लोकसेवक तलाठी प्रवीण दिलवाले यांनी पंचासमक्ष दहा हजार रुपये लाचेची मागणी करून दहा हजार रुपये लाच रक्कम स्वीकारण्याचं मान्य करून लागलीच एकोणीस जून रोजी पंचासमक्ष दहा हजार रुपये लाचेची रक्कम त्यांच्यासोबत असलेले खाजगी इसम माजी पंचायत समिती सदस्य बद्रीनाथ चव्हाण यांच्याकडे देण्यास सांगितले असता खाजगी इसम चव्हाण यांनी लाच रक्कम स्वीकारली आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सापळा पथकाने आलोसे तलाठी प्रवीण अशोक दिलवाले, वय वर्ष सत्तेचाळीस, व्यवसाय नोकरी, तलाठी, सज्जाकाटे पिंपळगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, वर्ग तीन, राहणार वैजापूर, छत्रपती संभाजीनगर. खाजगी इसम माजी पंचायत समिती सदस्य बद्रीनाथ लक्ष्मण चव्हाण, वयवर्ष अडोतीस, व्यवसाय शेती, राहणार काटे पिंपळगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना लाच रकमेसह ताब्यात देण्यात आले. गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अपर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव, पोलीस उप अधीक्षक राजीव तळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक संतोष धस, पोलीस अ युवराज हिवाळे, केवलसिंग घुसिंगे, चालक पोलीस अंमलदार बागुल, लाप्रवी, छत्रपती संभाजीनगर यांनी केली आहे. सूर्यवार्ता न्यूज चॅनलसाठी प्रकाश सातपुते, छत्रपती संभाजीनगर. नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.